नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता सकाळपासून विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष व नागरिकांची रेघ लागली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दी इंग्लिश हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली म्हणून या शाळेतील विद्यार्थ्यांनी अखंड वाचन करून आदरांजली वाहिली. यावेळी दी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके, रश्मी सोसे उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील बोधिसत्व महिला मंडळातर्फे आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मानवंदना घेऊन पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महिला मंडळाच्या संध्या मिसळे, जयश्री मिसळे, रमा मिसळे, सुरेखा मिसळे, वनिता मिसळे, कांचनवीर, जिजाबाई शेंडे, रजनी मिसळे, सीमा मिसळे आदी महिला उपस्थित होत्या. नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, जमादार राजेश चौधरी, प्रदीप खडके, सिद्धार्थ मिसळे तसेच असंख्य नेर शहरातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त त्यांना आपल्या विद्यालया माध्यमातून एक अभिवादन करण्यासाठी विद्यालयाच्या माध्यमातून अखंड वाचन हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विद्यार्थी स्वयंस्फूर्तपणे या उपक्रमात सहभागी झालेले आहे आणि बाबासाहेबांकडून प्रामुख्याने प्रेरणा घेत आपली शैक्षणिक वाटचाल निश्चितच हे विद्यार्थी सुकर करतील आणि शैक्षणिक ज्या काही समस्या असतील त्याचं निराकरण आपल्या प्रयत्नातून, अभ्यासातून करतील, अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.